माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. गोरगरिबांची ही पोर, देत नव्हता कुणी आधार. शिवबा पुढे आले धावून, केली शत्रूवर मात. आमचे राजे बिरसा माझे, आमचे राजे बिरसा माझे, माता ठेवी तो चरणी त्यांच्या. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. जरी नाही आम्हाला भाव, तरी पाहायचा आम्हाला देव. येणाऱ्यांनी आडवं यावं आणि बाराच्या भावात जावं. बाबडीवरच्या हापसावरच पाणी आम्हाला भरायचं. बाबडीवरच्या हापसावरच पाणी आम्हाला भरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. गाव शेजारी पडित रान, पिकवल आदिवाशांनी धान्य. आहो गुंड हरामखोरांनो, त्याची केली या धुळगान. जर का गुन्हा केला पुन्हा, जर का गुन्हा केला पुन्हा, त्याला तिथंच गाडायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सार करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं.
ग्रामविकासाचे जरी कायदे सारे तिकडेच जातील फायदे. निवडणुकीत हजार वायदे जे व्हायचे आता ते होऊ दे. माझ्या पोराला गंगाधराला, माझ्या पोराला गंगाधराला मालकाच्या विरुद्ध लढवायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं. आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला मागे सरायचं.